हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत मसाले भात एकदम साध्या आणि नवीन पद्धतीचा, जे काही आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे. कांदा, टोमॅटो, बटाटा, वाटाणे तर न कंपल्सरीच वाटाणे पाहिजेच आहेत. आणि हे मी ह्या वाटीनं दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. बघा, हे तांदूळ बासमती तांदूळ, तुमच्याकडे जे असेल ते कोणतेही घ्या, तसं काही नाही की हेच पाहिजे म्हणून. हे सगळे मसाले एकदम आपण हेल्दी, ह्याच्यामध्ये हा मसाल्याचा भात आपण मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतो. एकदम म्हणजे मिरच्या कापून टाकणार आहोत, जास्त तिखट होणार नाही तो. आता हे सगळं कापून घेतलं आहे मी. एक टोमॅटो आहे, एक कांदा आहे मोठा आणि दोन छोटे छोटे बटाटे कापून घेतले. हे आपला दगडी मसाला आहे सगळा, आणि व वाटाणे आणि दोन वाट्या तांदूळ. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या बघा अशा प्रकारे आपण कापून टाकणार आहोत. मग अशा कापून टाकल्या ना जास्त तिखट नाही होत, एकदम मुलांना पण आणि मोठ्यांना सगळ्यांनाच एकदम बेस्ट प्रकारे तयार होतं, सगळ्यांना खाता येईल असा. लहान मुलांना बी सकाळी टिफिनमध्ये देण्यासाठी छान आहे मसाले भात. कधी कधी आपल्या स्वयंपाकाचा कंटाळा येतो, khichdi केल्यापेक्षा हे एकदम खिचडीच्या टाईपमध्येच मसाले भात आहे, ते आपण करू शकतो, खिचडीपेक्षा थोडंसं वेगळं. ते लसूण कुटून घेते मी. ते कुकर ठेवले मी, कुकरमध्ये मी दोन ते अडीच पळ्या तेल टाकले. तुम्ही तुमच्या म्हणजे प्रमाणानुसार तुम्ही तेल वाढवू किंवा कमी करू शकता. एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीचा मसाले भात बनवणार आहोत आपण. मोहरी टाकली बघा मी, तेल तापले, मोहरी टाकली. तर माझी सेल्फी स्टिक आहे ती खूप छोटी आहे, तर ती कुकरपर्यंत येत नव्हती म्हणून मी एका हाताने ते सेल्फी स्टिक पकडली आणि दुसऱ्या हाताने, त्याच्यामुळं ते असं थोडं हलतंय, मला जमत नाही ते. मी जिरे टाकले ना. आता हा दगडी मसाला जो आपला कढीपत्ता आहे, तेजपत्ता आहे, मिरे, लवंगा हे सगळं मिक्स करून मी तिथं ठेवलं होतं सगळं, ते टाकला दगडी मसाला. या मिरच्या कट करून चार ते पाच मिरच्या घेऊ शकता आणि असं बिलकुल तिखट होणार नाही, कारण आपण ते अशा कट लंब्या कट करून टाकल्यात, त्याच्यात लहान मुले पण खाऊ शकतात मिरच्या. नंतर कांदा, एक मोठा कांदा कापून घेतला होता मी, तो कांदा टाकलाय. कांदा थोडाफार असा आपल्याला फ्राय होऊन द्यायचा, थोडासा लालसर होईपर्यंत. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, एकदम छान लागतो बघा. एकदम साध्या आणि सिंपल, आपल्याकडे घरी जे अवेलेबल आहे ना त्याच्यातच बनवलेलं आहे, असं एक्स्ट्रा नाही की हे लागतं ते लागतं. ही लसणाची पेस्ट आहे बघा.
लसणाची पेस्ट चांगली तळून घ्यायची थोडीशी ब्राऊन होईपर्यंत. ते एका हातात मी मोबाईल पकडलेला आहे त्यामुळे ते थोडंसं ब्लर होतं आहे. आता सगळं तळलं, त्याच्यामध्ये आपले ते छोटे छोटे दोन बटाटे कापून घेतलेले ते टाकले, एक टोमॅटो टाकला मोठा. त्याच्यामुळे हवे तर तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता, वाटा वाटाणे कंपल्सरीच आहे, पण अजून ॲड करायचं मला शेंगदाणे पण टाकू शकता. मसाले भात करायचा असेल तर वाटाणे कंपल्सरीच आहे, वाटाणे टाकायलाच पाहिजे तरच मसाले भाताची टेस्ट येते. त्याला थोडंसं फ्राय होऊन द्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं त्याला. तर अशाच माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतील. तुम्हाला जर माझे त्या रेसिपी आवडत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच वेगळ्या वेगळ्या आणि एकदम गावकडच्या पद्धतीच्या साध्या भाज्या माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील. माझे म्हणजे मला एवढं काही जमत नाही आहे, कारण माझे प हे व्हिडिओ खूप नवीन नवीन एवढी एडिटिंग वगैरे मला नाही जमत, तरी पण मी ट्राय करते. आता मी ते तांदूळ धुवून घेतले होते ते टाकले. आता दोन ता दोन वाट्या आपण तांदूळ घेतलेले, त्याच्यासाठी आपण चार वाट्या पाणी टाकणार आहोत. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले ना त्याच वाटीनं आपण चार वाट्या पाणी टाकणार आहोत. म्हणजे व्यवस्थित एकदम प्रमाणानुसार होऊन जातं. कधी आपण जर एक वाटी जर तांदूळ घेतले दोन वाट्या पाणी टाकायचं, दोन वाट्या घेतले तर चार वाट्या पाणी टाकायचं. तर एकदम ॲक्युरेट, म्हणजे असं जास्त घट पण होऊन जात नाही आणि जास्त असे मोकळे पण होत नाही, एकदम मीडियम साईजमध्ये राहतात. बघा आता हे चार वाट्या पाणी टाकते मी, कारण आपण दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. पहिल्या दोन वाट्या आणि तिसरी आणि चौथी अशा मिळून चार वाट्या पाणी टाकले आपण. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. एकदा हलवून घ्यायचं, वाटल्यास तुम्ही त्याच्यामध्ये तूप पण टाकू शकता, एक एक दीड चमचा. एकदम छान मऊ असा मसाले भात होऊन जातो, टेस्टला पण खूप छान लागतो. कुकरचं झाकण लावलंय. आता तुम्ही त्याच्यामध्ये चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. चार शिट्ट्या झाली की आपला छानपैकी मसाले भात तयार आहे. बघा आपला छान मसाले भात तयार आहे. मुलांना पण खूप आवडतो, लहान मुलांना पण खायला देऊ शकतो, कारण जास्त प्रमाणात तिखट होत नाही. मिरच्या आपण खूप लंब्या लंब्या कापून टाकलेल्या त्यामुळे मसाले भात तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you आणि नक्की ट्राय करा माझी रेसिपी.